नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ परिसरात पोलिसांनी केलेल्या धाडीत एका महिलेकडून 8,000 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अंमली पदार्थ विरोधी धडक मोहीम राबवत सर्वत्र तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ गावातील लक्ष्मी आनंदा गुरव, वय वर्ष 60, राहणार JK नगर, तारदाळ ही महिला गांजा विक्री करत असल्याची गोपनीय माहिती शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना मिळाली होती. त्यानुसार काल रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी सापळा रचून छापा टाकला. यावेळी ती महिला गांजा विक्री करताना आढळून आल्याने लक्ष्मी गुरव या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तिच्यावर NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यावेळी 273 ग्रॅम वजनाचा गांजा असा एकूण 8,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे, सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे, पोलीस कॉन्स्टेबल गडकरी, ढोणे, कुंभार, डावळे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल रुकैया जत्राटे यांनी केली आहे.